भ्रूण हत्या थांबवण्यासाठी कुटुंब, समाज आणि सरकारला एकत्रित प्रयत्न करावे लागतील. मुलगी ही केवळ कुटुंबाची नव्हे तर देशाची शक्ती आहे, याची जाणीव प्रत्येकाला करून देणे ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन गर्भस्थ शिशु संरक्षण समितीचे राष्ट्रीय महासचिव श्यामसुंदर मंत्री यांनी केले. 26 नोव्हेंबर संस्कार दिवस निमित्त ichalkaranji येथील लक्ष्मीनारायण गोसेवा प्रतिष्ठान आयोजित भ्रूण हत्या विषयावर मार्गदर्शन करताना श्री मंत्री बोलत होते. यावेळी गोशाळेत अन्नकूट महोत्सव देखील आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी महाराष्ट्र प्रभारी कृष्णकांत लड्डा, मुंबई महानगर प्रभारी रमेश कुमार काबरा, ichalkaranji प्रभारी बृजमोहन काबरा, विश्व हिंदू परिषदेचे भगतरामजी छाबडा, श्यामसुंदर मर्दा आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. श्री मंत्री पुढे म्हणाले, गेली 28 वर्षे आपली संस्था ब्रह्मलीन संत स्वामी श्रीराम सुखदासजी महाराज यांच्या प्रेरणेने भ्रूण हत्या, गर्भपाताच्या विरोधात सनातन संस्कृतीच्या रक्षणासाठी आणि गोमातेच्या रक्षणासाठी संपूर्ण देशात सातत्याने जनजागृती मोहीम राबवित आहे. स्वातंत्र्यानंतरच्या चुकीच्या कारभारामुळे आणि हिंदू विरोधी धोरणामुळे आपली संस्कृती आणि मूल्ये हळूहळू लोप पावू लागले आहेत. आज आपल्या भावी पिढ्यांवर धोक्याचे ढग दाटून आले आहेत. अशा परिस्थितीत वेळीच विचार करून परिणामकारक शोध घेणे ही आपली नैतिक जबाबदारी आहे. भ्रूणहत्या ही भारतीय समाजातील एक गंभीर आणि संवेदनशील समस्या आहे. मुलींच्या जन्मावर आधारित भेदभावामुळे गर्भधारणेदरम्यान लिंग तपासणी करून अनेक ठिकाणी स्त्री भ्रूण हत्या केली जाते. या अमानवी कृत्यामुळे देशात लिंग गुणोत्तर बिघडले आहे. कायदेशीररित्या भारत सरकारने 1994मध्ये पूर्वगर्भधारणा आणि पूर्वजनन निदान तंत्रे नियंत्रण व प्रतिबंधक कायदा लागू केला, ज्यामुळे लिंग तपासणी आणि भ्रूण हत्येवर बंदी घालण्यात आली. मात्र हा कायदा पूर्णपणे प्रभावी ठरलेला नाही, कारण अजूनही अनेक ठिकाणी गुप्तपणे हे प्रकार सुरू आहेत. स्त्री भ्रूण हत्येमुळे समाजात लैंगिक असमतोल निर्माण झाला आहे, ज्याचे परिणाम पुढील पिढ्यावरही दिसत आहेत. मुलींच्या शिक्षण, आरोग्य आणि त्यांच्या अधिकारांना प्रोत्साहन देणे आवश्यक आहे. सरकारच्या विविध योजनासोबत नागरिकांनी आपल्या मानसिकतेत बदल करणे गरजेचे आहे. स्वागत शिवजी व्यास यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील मुंदडा यांनी केले.